दंडवत प्रणाम मंडळी. मंडळी Parbramha Dnyan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, आज आपण जाणणार आहोत प्रसाद म्हणजे काय आणि प्रसाद वंदन करताना कसा करावा, तसेच मूर्तिनिष्ठ प्रसाद म्हणजे काय याबद्दलही आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. परमेश्वर अवतारांनी वेळोवेळी प्रसन्न होऊन भक्तजनांना जो पदार्थ दिलेला आहे त्याला प्रसाद म्हणतात. प्रसाद वंदन करताना कसा करावा? प्रसाद वंदन करण्यापूर्वी कपाळावर घाम अथवा ओलसरपणा नाही ना हे बघावे. केस मागे घेऊन टोपी घालावी किंवा स्वच्छ कपड्याने आपले डोके बांधावे. पालथी मांडी घालावी म्हणजे पाय मागे घेऊन बसावे, जेणेकरून पायावरून प्रसाद जाणार नाही ना याची काळजी घ्यावी. दोन्ही हाताने प्रसादाचे तबक धरून खाली वाकून हळुवारपणे कपाळ ठेवावे. प्रसादावर कपाळ घासू नये. स्त्रियांच्या कपाळावरील कुंकू अथवा टिकली प्रसादास लागणार नाही ना याची काळजी घ्यावी. गैरसमजाने प्रसाद नमस्कारण्यापूर्वी दोन्ही हातांचे अंगठे कपाळास लावण्याची प्रथा रूढ झालेली आहे, परंतु त्याचे कारण मात्र वेगळे असावे. कपाळावरील घामाचे थेंब पुसणे अथवा खात्री करून घेणे असावे, अन्यथा कपाळावरील केस बाजूस सारणे हे सुद्धा असू शकते. प्रसादामध्ये प्रामुख्याने केशकलाप, कापूस, कोसला, फुटा, वस्त्र, धातू, काष्ट, चर्म, दाढ, अडकिता, आरसा, रेशीम वस्त्र इत्यादी प्रामुख्याने येतात. जर संबंधित प्रसाद ज्या परमेश्वर अवताराचा आहे हे माहीत असेल तर त्या अवताराचे रूप लीळा आठवावी. ज्या पवित्र प्रसंगी तो प्रसाद वंदनीय भाग्यवंत भक्तास प्रसन्न होऊन दिलेला आहे ती लीळा श्रद्धापूर्वक आठवावी. किंवा जर हे माहिती नसेल की तो प्रसाद कोणत्या अवताराचा आहे, कुणास प्रसन्न होऊन दिला, तर श्री चक्रधररायांचा व श्री Govind prabhu बाबांचा जेतुलिया वस्त्र, धातू, काष्ट, लोहाशी संबंध झाला तेतुलियाशी मज दिनाचे दंडवत. प्रभो श्री चक्रधरराया, प्रभो श्री Govind prabhu महाराजा, मज दिनाचा दंडवत स्वीकार करावाजी, असे विनंतीपूर्वक म्हणून श्री चक्रधररायांच्या व श्री Govind prabhu बाबांच्या नामांचा नम्रतापूर्वक उल्लेख करावा. मूर्तिनिष्ठ पदार्थ. मनुष्यवेषधारी परमेश्वर अवताराच्या श्री मूर्ती संबंधित पदार्थास मूर्तिनिष्ठ पदार्थात म्हणतात. जसे नख, दाढ, केशकळाप, अनुलेपन हे नमस्करीत असताना श्री Govind prabhu महाराजांच्या व श्री चक्रधररायांच्या दोघी देवांच्या मूर्तिनिष्ठ पवित्रातीत पवित्र सेवा संबंधास माझे दंडवत. प्रभू परमेश्वरा, माझ्या दंडवताचा स्वीकार करावाजी.
असे म्हणून दोन्ही देवांच्या नामांचा उल्लेख करावा. मंडळी, यानंतरच्या व्हिडिओमध्ये देवास गंधाक्षदा लावताना काय म्हणावे किंवा विडा अर्पण करताना काय म्हणावे, तसेच अगरबत्ती धूप दाखविताना काय म्हणावे आणि आरती कशी ओवाळावी याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आपल्या आवडीच्या व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. दंडवत प्रणाम.